नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, मी मेदू वडा बनवलेला आहे. एकदम परफेक्ट असा हा मेदूवड्याला आकार आलेला आहे आणि एकदम क्रिस्पी असे हे मेदू वडे बनवून तयार झालेले आहेत आणि आतूनसुद्धा खूप छान तळले गेलेले आहेत. तर हे मेदू वडे ना मी उडीद डाळीचे बनवलेले नसून तर रव्याचे बनवलेले आहेत. तर अगदी झटपट असे हे मेदू वडे बनवून तयार होतात. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यासाठी ना मी इथे 1.5 कप रवा घेतलेला आहे. तर रवा तुम्ही बारीक किंवा जाड रवा कुठला पण घेऊ शकता. तर इथे मी जरा मीडियम साईजचा रवा घेतलेला आहे, जास्त बारीकसुद्धा नाही आणि जास्त जाडसुद्धा नाही आहे. तर हा रवा मी स्वच्छ निवडून घेतलेला आहे, तर तो मी साईडला ठेवते. तर इथे ना मी एक 3 ते 4 हिरवी मिरची घेतलेली आहे. तर हिरवी मिरची ना बारीक चिरून घ्यायची. तर अशा पद्धतीने हिरवी मिरची बारीक चिरून झालेली आहे. तर इथे मी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीरसुद्धा मी स्वच्छ निवडून घेतलेली आहे आणि पाण्याने धुवून घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीने ना मी इथे बारीक चिरून घेते कोथिंबीर. तर इथे कोथिंबीर चिरून झाल्यानंतर ना एक अर्धा इंच अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. तो तुकडा ना मी तोही अद्रकचा तुकडा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि किसणीने ना मी इथे अद्रक किसून घेते. तर हवं तर तुम्ही हे अद्रक ना कुटणीमध्ये कुटूनसुद्धा घेऊ शकता किंवा बारीक आकारामध्ये सुद्धा कट करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मी इथे बारीक किसणीने किसून घेतलेले आहे. आणि इथे मी गॅसवरती कडे ठेवलेलं आहे, त्यामध्ये 1.5 ग्लास पाणी ठेवलेलं आहे उकळायला. त्यामध्ये ना चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि एक चमचा मी इथे चिली फ्लेक्स ॲड केलेला आहे. जे किसलेलं अद्रक होतं ते की अद्रकसुद्धा पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर मिक्स करून घ्यायची आणि हिरवी मिरचीसुद्धा मिक्स करून घ्यायची आणि पाण्याला ना छान उकळी येऊ द्यायची. तर ह्यामध्ये ना मी पाण्यामध्ये तेलसुद्धा ॲड केलं ते, पण माझ्याकडून ना व्हिडिओ चालू करायचं राहून गेलं ते. तर अशा पद्धतीने इथे पाण्याला उकळी आलेली आहे, त्यामध्ये ना रवा मिक्स करून घ्यायचा आहे. तर अगदी पटपट असा हा रवा मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यामध्ये गाठी नाही व्हायला पाहिजे, गुठळ्या नाही व्हायला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपला हा रवा मिक्स झालेला आहे, पाणी पूर्ण आटलेलं आहे, इथे बघू शकता तुम्ही. तर इथे ना मी गॅस बंद करते आणि थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला हे मिश्रण आणि प्लेट झाकून वाफून घ्यायचं आणि मिश्रण थंड होऊ द्यायचं आहे. तर इथे मी गॅस बंद केलेला आहे. तोपर्यंत मी इकडे चटणी करून घेते. चटणीसाठी ना मी इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे, पांढरे फुटाणे घेतलेले आहेत, कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत, एक 2 ते 3 हिरवी मिरची घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि थोडासा तुकडा अद्रकचा घेतलेला आहे. सर्व मिक्सरमधनं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही, एकदम बारीक अशी हे पेस्ट बनवून तयार झालेले आहे. तर तिकडं मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि जेवढी पातळ हवी आहे तेवढे तुम्ही त्यामध्ये पाणी ॲड करू शकता. तर इथे मी तडका दिलेला आहे, मोहरी कढीपत्ता टाकलेला आहे. आणि माझ्याकडून काय झालेलं आहे, मोबाईलला व्हिडिओ करताना पडला, तर हा मोबाईल थोडा वेळ हँग झाला होता, तर तो मी साईडला ठेवला. तर दुसऱ्या मोबाईलमध्ये मी तो व्हिडिओ बनवलेला आहे, तर तडका दिलेला आणि मेंदूवड्याला आकार दिलेला वगैरे. तर जरा तो व्हिडिओ जर माझ्या मोबाईलमध्ये मी सेंड करून घेतले, पण ते माझ्या मोबाईलमध्ये दिसत नाही आहे, म्हणून मी ना गॅलरीमध्ये दिसत नाही आहे, म्हणून तो व्हिडिओ राहूनच गेलेला आहे. आहे तो व्हिडिओ पण दुसऱ्या मोबाईलमध्ये, पण ह्या मोबाईलमध्ये मला ते अपलोड करता येईना. तर अशा पद्धतीने ना मी मेदू वड्याला छान आकार दिलेला आहे थंड झाल्यानंतर आणि तेलामध्ये ते छान तळून घेतलेले आहेत. मस्त असे आपले हे मेदू वडे बनून तयार झालेले आहेत, एकदम कुरकुरीत असे. तर अशा पद्धतीने आपले हे मेदू वडे बनून तयार झालेले आहेत. त्या मोबाईलमधलं जेव्हा ह्या मोबाईलमध्ये मी व्हिडिओ घेईन ना, परत एकदा मी हा व्हिडिओ अपलोड करीन. तर अशा पद्धतीने आपले हे मेदू वडे बनवून तयार झालेले आहेत, एकदम कुरकुरीत असे, अगदी झटपटीत असे हे मेदू वडे बनवून तयार होतात आणि वरून कुरकुरीत असे हे मेदू वडे बनवून तयार झालेले आहेत. अगदी झटपट जर मेदू वडे खायची इच्छा झाली तर अशा पद्धतीने तुम्ही रव्याचे मेदू वडे नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि भरभरून सबस्क्राईब करा. धन्यवाद.